अंबड नगर परिषदेच्या राजकीय व सामाजिक जीवनात अत्यंत महत्त्वपूर्ण ठरलेल्या या प्रसंगी नगर परिषदेच्या उपाध्यक्षपदी विश्वजित विलासराव बापू खरात यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल, तसेच स्वीकृत नगरसेवकपदी सुहास सेठ सोडाणी व श्री धनराज दीपक सिंह ठाकूर यांची निवड झाल्याबद्दल आमदार श्री नारायण कुचे यांनी पुष्पगुच्छ देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. ही निवड म्हणजे अंबड शहरातील जनतेच्या विश्वासाचे आणि नेतृत्वावरील श्रद्धेचे प्रतीक आहे. या गौरवपूर्ण कार्यक्रमास माजी आमदार विलासबापू खरात, केदारदादा कुलकर्णी, दीपक भैया ठाकूर, डॉक्टर राजेंद्र ठोसर, अवधूत नाना खडके, देविदास कुचे, बबन भाऊ बुंदेलखंडे, रमेश भाऊ पैठणे, गोपालराम बोराडे, रमेश शहाणे, अनिरुद्ध झिंजुडे पाटील, फेरोज शेख, तारेक चाऊस, डॉक्टर नंदकिशोर पिंगळे, अंकुश राव बोंबडे, राहुल डोंगरे, मधुकरराव सोनावणे, कृष्णा पाटील जिगे, पांडुरंग भांगे, वाल्मिक घुगे, शंकर लहामागे, सुरेश गुडे, खुर्शीद जिलानी, संदीप आंधळे, बाळू खरात, ओमप्रकाश उबाळे, सुगंधराव शिंदे, सौरभ कुलकर्णी, द्वारकादास जाधव, गंगाराम वराडे, गावंडे मामा, कृष्णा बाबर, मापारी सर, बाळू शहाणे, सचिन खरात, बंडू जाधव, राम परदेशी, दिलीप खरात, योगेश देशमुख, अमोल वराडे, बाळासाहेब तायडे, विठ्ठल शिव राणा, सचिन खरात, रामशेठ लांडे, शिवाजी बोबडे यांच्यासह असंख्य प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करताना अंबड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी एकजुटीने काम करण्याचा संकल्प केला. जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देत पारदर्शक, गतिमान व लोकाभिमुख प्रशासन देण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली. बातमीचा आढावा घेतला आहे आमचे निवासी संपादक भगीरथ कचरे पाटील यांनी.